Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
दीड वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या आरोपीला गुंड विरोधी पथकानं ठोकल्या बेड्या. नाशिक रोड रेल्वे स्टेशन उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंडा विरोधी पथक गस्त घालत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार रिक्षाचालक संजय जाधव पोलिसांना गुंडाराज देऊन फरार होत होता, तशी माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकानं 2 दिवस सतत नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरात देवळाली कॅम्प भागात सहशिक्षणाची अधिक माहिती काढून शोध घेत असताना गुरुवार दिनांक 13 जून 2024 रोजी देवळाली कॅम्प भागात संजय जाधव यास सापळा रचून ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्यानं त्याचे नाव सुशील उर्फ गोरख रामभुल बेत, वय वर्ष 37, राहणार देवळाली कॅम्प, नाशिक असं सांगितल्यानं त्याची नाशिक शहरात नाशिक परिसरातील सर्व पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील माहिती काढली असता सदर इसम हा नाशिक रोड पोलीस ठाण्यात 19 जानेवारी 2023 रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यातील फिर्यादी शिकनकर व साक्षीदार यांना आरोपी शंकर चावरिया, शुभम चावरिया व गोरख बेद यांनी नाशिक रोड येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं तलवार व लोखंडी रॉडने डोक्यात मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी सुशील उर्फ गोरख रामभुल हा आपले स्वतःचे अस्तित्व लपवून फरार झाला होता. गुंडा विरोधी पथकानं यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई करणे नाशिक रोड पोलीस ठाणे येथे ताब्यात दिली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, DK Pawar, Vijay Suryavanshi, Rajesh Savkar, Sunil Adke, Pravin Thackeray, Ganesh Bhagwat, Pravin Chavan, Nivrutti Mali, Akshay Gangurde, Ganesh Nagare, Nitin Gautam, Suvarna Gaikwad यांनी संयुक्तरित्या उत्कृष्ट कामगिरी पार पाडली. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya news, Nashik.